आज आपण मोत्याचे ह्या प्रकारचे फूल कसे बनवायचे ते पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. ही फुले आपल्याला ताटाभोवतीची रांगोळी, महिरप ह्याच्यासाठी उपयोगी होतात. तसेच हे असं एक फूल जरी ताटासमोर ठेवले, या व्यतिरिक्त रांगोळ्यांमध्ये सुद्धा तुम्ही हे फुले वापरू शकता. डेकोरेशनलाही वेगवेगळ्या आपल्या आयडियानुसार हे यूज करू शकता. लागणारे साहित्य आहे, 5 नंबरचे मोती घेतलेले आहेत. हे व्हाईट मोती आहे, लाल रंगाचे मोती आहे. त्यानंतर तंगूस. आता बनवायचे कसे हे पाहूया. मी इथे तंगूस कट करून घेते. आता गाठ मारून घेऊया आणि सुई ओवूया. सुरुवातीला आपल्याला हे 6 मोती ओवून घ्यायचे आहे आणि मोती ओवून घेते मी इथे 1 2 3 4 5 6. हे 6 मणी आपण असे ओवून घेतलेले आहे. आता जो पहिला मणी ओवून घेतला आहे त्याच्यामधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. विरुद्ध बाजूने आपल्याला धागा ओवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे मधील 6 मण्यांचा गोल तयार झाला. त्यानंतर आता आपल्याला 5 लाल मणी ओवून घ्यायचे आहे. हे लाल 5 मणी ओवून झालेले आहेत. व्हाईट मणी जो आहे त्याच्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता 2 मण्यांची इथून सुई बाहेर काढून घेतली आहे. आता या ठिकाणी पांढऱ्या मणातून ओवून घेतल्यानंतर एकाच लाल मणीमधून आपल्याला हा धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. पुढच्या 4 मण्यांमध्ये हा धागा ओवायचा नाहीये. 4 लाल मणी ओवून घ्यायचे. 1 2 3 4. आता हे 4 लाल मणी ओवून घेतल्यानंतर तर पुन्हा व्हाईट मोतीमधून धागा काढून घ्यायचा आहे. हे असे दिसतं. तर हा पूर्ण धागा बाहेर काढायचा आहे. 1 2 3 4. चौथ्या मण्यापर्यंत आपल्याला धागा बाहेर ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला राहिलेला एक लाल मणी आणि पांढरा मणी याच्यातूनही हा धागा ओवून घ्यायचा आहे. आता परत 4 लाल मणी आपल्याला ओवून या ठिकाणी दुसऱ्या लाल मण्यामध्ये धागा काढून घ्यायचा आहे. असं सर्व 6 मोत्यांना आपल्याला असे लाल रंगाचा गोल हाफ गोल करून घ्यायचा आहे. तर मी येथे करून घेते हे. या ठिकाणी 5 गोलमध्ये लाल रंगाचे गोल ओवून घेतलेले आहे. तर आपल्याला पहिल्यांदा 5 मणी ओवून गोल करून घ्यायला लागतो. त्यानंतर लाल रंगाचे 4-4 मणी ओवून मी हे गोल करून घेतले आहे. शेवटचा जो गोल आहे त्यावेळेस पांढऱ्या मोतीमधून धागा बाहेर काढून पुन्हा लाल मोतीमधून धागा बाहेर काढला आहे. तर आपल्याला 3च लाल रंगाचे मोती ओवून घ्यायचे आहे. लाल रंगाच्या मोतीमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्या रंगाचा भाग आहे पूर्ण झालेला आहे. आता ह्या पुढच्या पाकळ्या कशा ओवायच्या ते पाहूया. हा धागा इथे ह्या मोतीमधून बाहेर आला आहे. लाल रंगाचे फुलाचा गोल आहे. तर या ठिकाणी 1 2 3 4 5 आहे दिसतंय.
सेंटर हा मधला मोती आहे, तर आपल्याला सेंटर हा मोकळा सोडून द्यायचा आहे, म्हणून त्याच्या शेजारील जो मणी आहे त्यातून आपल्याला हा धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर 4 पांढरे मोती आपण येथे ओवून घेऊ. 1, 2, 3 आणि 4. 4 मणी मी येथे ओवून घेतले आहे. 2 लाल रंगाचे मणी आपल्याला इथे पाहिजे. तर ह्या 4 व्हाईट मोती ओवल्यानंतर हा आपल्याला इथे गोल करायचा आहे. त्यासाठी धागा इथे जो दुसरा मणी आहे त्याच्या शेजारचा लाल मणी जो आहे त्यातून मी हा धागा बाहेर काढून घेतला आहे. पुन्हा एकदा परत हे विण ताट राहण्यासाठी पुढच्या गोलमधून परत धागा बाहेर काढून घेतला आहे. हे असं. तर आता आपल्याला एक लाल मणी सेंटरचा जो येतो तो या ठिकाणी सोडून द्यायचा आहे. पुढचा मणी घ्यायचा आहे, म्हणजे एक आणि पुढचे 2 मण्यांचे इथून पण ओवून घ्यायचे आहे. 4 पांढरे मोती घ्यायचे आहे. एक लाल मोती सोडून या फक्त 2 लाल मोतीमध्ये आपल्याला ही सुई ओवून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला पूर्ण पाकळीच करून घ्यायची आहे, म्हणून व्हाईट मण्यामध्ये हे जे हाफ राऊंड झालेलं आहे तर 2 व्हाईट मण्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. 6 मण्यांचा गोल एक असतो, तर इथे या ठिकाणी 1 2 मणी आहे, हे 2 व्हाईट मोती ओवून घ्यायचे आहे. ज्या मण्यातून आपण धागा काढला होता ही विण घ्यायची आहे. तयार हा गोल तयार झाला. त्यानंतर पुन्हा एकदा व्हाईट मण्यातून धागा बाहेर काढला. यामध्ये आपल्याला 4 व्हाईट मोती ओवून घ्यायचे आहे. पहिला गोल असेल तर 5 मोती आणि दुसऱ्या गोलला आपल्याला 4 मोतीच ओवून घ्यायचे आहे. 4 मोती ओवून घेतल्यानंतर जो शेजारील मोतीमधून आपण धागा काढून घेतला होता त्याच मोतीतून आपल्याला परत हा धागा फिरवून घ्यायचा आहे. तर आता हे टाईट होण्यासाठी पुन्हा आपण ह्या मोत्यांमधून सुई ओवून घेऊया. हे अशा प्रकारे ही एक पाकळी तयार. आता मण्यांमध्ये आपण पुढची पाकळी तयार करून घेऊया. पुन्हा लाल सुईतून धागा, व्हाईटमधून धागा, पुन्हा एकदा व्हाईट मणी. वरचे जे 2 मणी येतात, 4 व्हाईट मोती ओवल्यानंतर वरचे जे 2 मणी येतात त्याला आपल्याला राऊंड शेपमध्ये असे करून घ्यायचं आहे. सुरुवातीला 5 मणी ओवायचे, नंतर 4 मणी ओवायचे आणि हे गोल करून पुढे एक लाल रंगाचा मोती सोडून पुढच्या 2 लाल रंगाच्या मण्यामध्ये विण करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पहिल्या मण्यांमध्ये 5 मोती ओवून घेतले, त्यानंतर ह्या मण्यामधून धागा बाहेर काढत पुन्हा पुढे या ठिकाणी धागा काढला, 4 मणी पुन्हा ओवून व्हाईट मण्यामध्ये ओवलं. आता तिथून धागा फिरवत या ठिकाणी आले. लाल रंगाचा एक मणी हा फक्त सुई त्यातून बाहेर काढायची आहे. पुढचे 2 जे मणी आहे त्यातूनही आपल्याला सुई बाहेर काढून म्हणजे असे 3 लाल मण्यांच्या ह्यातून सुई आपल्याला ओवून बाहेर काढून घ्यायची आहे. पुन्हा 4 व्हाईट मणी ओवून घ्यायचे आहे. यासारखे गोल आपल्याला करायचा आहे. त्यानंतर पुन्हा फर्स्ट पाकळीला 5 मोती, सेकंड पाकळीला 4 मोती असं गोलाकार ओवून घ्यायचं आहे आणि हे फूल तयार. ह्या मी सर्व पाकळ्या करून घेतल्या आहे. हा जो धागा उरला आहे तर आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारून घेतल्यानंतर हा धागा आपल्याला हाईड करून टाकायचा आहे, म्हणजेच पुढील पुढील मण्यांमध्ये ओवत जायचं आहे आणि थोडा राहिला की कट करून टाकायचा आहे, म्हणजे जेणेकरून हा धागा दिसून येणार नाही. अशा प्रकारे आपले हे फूल तयार. असं हे आपले फूल तयार आहे. आता या ठिकाणी ही फुले कशी मांडायची ते बघूया. ही आपली ताटली, याच्या बाजूने असे आपण एकही सिंगल फूल ठेवू शकतो किंवा दोन, अशी फुले तुम्ही अनेक प्रकारची करून ठेवू शकता. तसेच मी इथे दुसऱ्या प्रकारचीही छोट्या आकाराचे केली आहे. अशा प्रकारे हे असे मांडू शकता तुम्ही. फक्त ताटाभोवतीच असे नाही तर तुम्ही या ठिकाणी जसं की आपला पाट असतो, चौरंग पाट, त्याच्या बाजूनेही, हे फक्त उदाहरणार्थ दाखवते तुम्हाला कसं मांडायला, असं तुम्ही या ठिकाणी फुले मांडू शकता. ह्या छोट्या फुलांची डिझाईन वेगळी आहे. ही फुलांची आपण रांगोळी सुद्धा मांडू शकतो. तुम्हाला लाल रंग नको असेल तर हिरव्या रंगाचे ही फूल तुम्ही वापरू शकता या ठिकाणी. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.